बहिणीला मुलबाळ होत नसे, मग भावाने बहिणीसाठी काय केले ते ऐकून तुम्ही थक्क व्हाल. ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल रंगसांज मराठी कथा Subscribe केलं नसेल तर चॅनलला Subscribe करा. धन्यवाद. धीरज आणि त्याची मोठी बहीण राधा यांना वडील नव्हते. त्यांचा सांभाळ त्यांच्या आईनेच केला. वडील नसल्याने धीरजवर लवकरच घराची जिम्मेदारी आली. जिम्मेदारीमुळे धीरज जास्त काही शिकला नव्हता. आता त्याची बहीण राधाचे लग्नाचे वय झाले होते. राधा धीरजपेक्षा मोठी होती. धीरज लहान होता, पण तो घरातला कर्ता होता. धीरजचे एका मुलीवर प्रेम होते. तिचे नाव जान्हवी. धीरज आणि जान्हवी हे दोघे खूप दिवसापासून एकमेकांना पसंत करत होते. जान्हवीचे वडील बागायतदार होते. त्यांना अशा जावयाचा शोध होता जो निर्व्यसनी आणि जबाबदारी असलेला असेल. जान्हवीचे वडील धीरजला लहानपणापासून बघत होते. ते धीरजला पसंत करत होते. जेव्हा त्यांना समजले की त्यांची मुलगी जान्हवी आणि धीरज एकमेकांना पसंत करतात, तेव्हा जान्हवीचे वडील लगेच त्यांच्या लग्नाला तयार झाले होते. पण धीरजवर एक मोठी जिम्मेदारी होती, त्याच्या बहिणीचं लग्न. धीरजची बहीण राधा लग्न ठरले आणि एकदम चांगल्या प्रकारे लग्न पार पडले. सगळं गाव धीरजचं कौतुक करत होतं की वडील नसताना मुलाने मोठी जबाबदारी पार पाडली, बहिणीचे लग्न केले. आता धीरज आणि त्याची आई हे दोघेच घरामध्ये होते. राधाच्या लग्नाच्या दिवशी धीरजने त्याच्या बहिणीला वचन दिले होते की तुला काही पण अडचण आली तर हा तुझा भाऊ आहे, मी स्वतःला तुझ्यासाठी झोकून देईन, पण तुझ्या डोळ्यात कधीच अश्रू येऊ देणार नाही. आता बहिणीचं लग्न झाल्यावर धीरजची जिम्मेदारी कमी झाली होती. आता धीरज आणि जान्हवी रोज भेटत होते. ते दोघे आता लग्नाचे स्वप्न बघू लागले. जान्हवी आणि धीरजचं एकमेकावरचं खूप प्रेम होतं. धीरजच्या बहिणीचं लग्न झाल्यावर एक वर्षानंतर जान्हवी आणि धीरजचं पण लग्न झालं. धीरजच्या बहिणीचं लग्न होऊन आता 2 वर्ष झाली होती, तरी पण तिला मूलबाळ काहीच नव्हते. आता धीरजच्या आईला खूप चिंता वाटू लागली. धीरज जेव्हा त्याच्या बहिणीला डॉक्टरकडे घेऊन गेला तेव्हा तर डॉक्टरनं सांगितले की राधाचे आई होण्याचे चान्सेस खूपच कमी आहे. राधाला जेव्हा हे समजले तेव्हा ती खूप उदास राहू लागली.
आता तर तिला सासू आणि बाकी सर्व टोमणे देत होते. राधाचा नवरा पण आता तिच्यासोबत बरोबर वागत नसे, कारण लग्नाला 3 वर्षे होऊन गेली होती. राधाच्या डोळ्यात आता अश्रू येत होते. ती जेव्हा माहेरी आली तेव्हा ती धीरजला सर्व सांगत. हे ऐकून धीरज पण पूर्णपणे खचला होता. तो आता प्रत्येक देवापुढे नवस करत होता. नंतर थोड्या दिवसांनी त्याला खुशखबर भेटली. त्याची बहीण गरोदर होती आणि धीरजची बायको जान्हवी पण गरोदर होती. आता धीरजला डबल खुशी झाली होती. तो बाप पण बनणार आणि दुसरीकडे मामा पण. आता जेव्हा राधा गरोदर झाली होती तेव्हा तिचे सासरचे तिच्यासोबत एकदम चांगले राहू लागले. तिचा नवरा पण तिची काळजी घेऊ लागला. हे सर्व बघून धीरजच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. आता आपली बहीण सुखी आहे. राधा आता माहेरी आली होती. राधाची आणि जान्हवीची डिलिव्हरीची तारीख एकच होती. आता धीरज एकाच दिवशी बाप आणि मामा होणार होता. डिलिव्हरीची तारीख आली. राधा आणि जान्हवीला घेऊन धीरज हॉस्पिटलमध्ये गेला. अगोदर धीरजची बहीण राधाची डिलिव्हरी झाली. तिचे बाळ मृत जन्माला आले होते. डॉक्टरने धीरजला बोलवून एक शॉक बातमी दिली. ते ऐकून तर धीरजच्या पायाखालची जमीन सरकली. डॉक्टरने सांगितले की राधाचे बाळ जन्माच्या अगोदरच मृत होते आणि आता राधा कधीच आई होणार नाही. राधा आई होणार नाही हे ऐकून धीरजच्या डोळ्यात पाणी आले आणि आता आपल्या बहिणीचं कसं होणार हा विचार करून तो खूप रडत होता. नंतर डॉक्टर धीरजकडे आले आणि म्हणाले, धीरज, तुला मुलगा झाला आणि बाळ एकदम तंदुरुस्त आहे. धीरजला मुलगा झाला होता आणि त्याच्या बहिणीचे बाळ जन्माच्या अगोदरच. धीरजच्या मनात आता एक विचार आला. त्याने बहिणीला वचन दिले होते की मी स्वतःला झोकून देईन, पण तुला तुझ्या डोळ्यात अश्रू कधीच येऊ देणार नाही. कोणाला काही समजण्याच्या अगोदरच धीरजने त्याचे बाळ उचलले आणि त्याची बहीण राधासमोर ठेवले आणि राधाचे बाळ त्याची बायको जान्हवीजवळ ठेवले. जेव्हा धीरजची आई आणि राधाचे सासू सासरे आले तेव्हा धीरजने सांगितले की राधाला मुलगा झाला. आता राधाचा नवरा आणि तिचे सासू सासरे खुश झाले होते. ते आणि धीरजचे त्यांच्या आईला सांगितले की जान्हवीचे बाळ जन्माच्या अगोदरच. धीरजची आई नाराज झाली होती. डॉक्टर जेव्हा हे बघत होते तेव्हा धीरजने डॉक्टरला हात जोडले आणि सत्य काय आहे ते सांगू नका.
भावाचे बहिणीवरील प्रेम बघून डॉक्टरच्या डोळ्यात पाणी आले आणि त्यांनी खरे काय कोणालाच सांगितले नाही. आता जान्हवी रडत होती की तिचे बाळ मृत जन्माला आले. आता राधाचा नवरा आणि तिचे सासू सासरे राधाला खूप प्रेमाने वागवत, तिला खूप खुश ठेवत. एक दिवस धीरज जान्हवीला म्हणाला, जान्हवी, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. मी तुझा गुन्हेगार आहे. तू मला काही पण सजा दे, पण मी जे तुला सांगत आहे हे कोणाला कळाले नाही पाहिजे. जान्हवी म्हणाली, असं का बोलता? काय गुन्हा केला तुम्ही? धीरज म्हणाला, जान्हवी, आपले बाळ सुखरूप जन्माला आले होते आणि माझ्या बहिणीचे बाळ मृत जन्माला आले होते. डॉक्टरांनी सांगितले की माझी बहीण कधीच आई होणार नाही. त्यामुळे मी आपले बाळ माझ्या बहिणीसमोर ठेवले आणि तिचे बाळ तुझ्यासमोर. मला माफ कर, मी तुला न सांगता हे सर्व केलं. जान्हवी धीरजला म्हणाली, मला माहीत आहे, मी बघितलं होतं तेव्हाच सर्व आणि डॉक्टरचं पण ऐकलं होतं की राधाताई कधीच आई होणार नाही. तुम्ही जे केलं ते बरोबर केलं. आता धीरजने जान्हवीला मिठी मारली. जान्हवी खूप समजूतदार होती. ती कधी पण धीरजला साथ देत होती. एक वर्षानंतर आता धीरज आणि जान्हवी या दोघांना मुलगा झाला. आता तर सर्व खुश होते. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.